नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत साखरेचे अनारसे. गुळाचे अनारसेची रेसिपी मी काही दिवसाआधी आपल्यासोबत शेअर केलेली आहे. त्याची लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, आपण तिथे जाऊन गुळाचे अनारसे बघू शकता. अनारशांचे तांदूळ भिजवण्यापासून तर अनारसे बनवण्यापर्यंत प्रत्येक गोष्टीची अचूक माहिती मी आपल्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. अनारसे का बिघडतात आणि बिघडल्यानंतर काय करायचं हे सुद्धा मी आपल्याला सविस्तर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ज्यांनी याआधी कधीच अनारसे बनवले नाही ते सुद्धा हा व्हिडिओ बघून अगदी परफेक्ट असेच जाळीदार अनारसे सहज बनवू शकतील. तुमचे सुद्धा अनारसे असे परफेक्ट जाळीदार बनावे म्हणून आपण माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मी दिलेल्या टिप्स, सर्व टिप्स जशाच्या तशा फॉलो करा. तुमचे सुद्धा अनारसे इतकेच छान येतील. आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक शेअर करा. रेसिपीला सुरुवात करूया. अनारसे बनवण्यासाठी तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता, फक्त इंद्रायणी तांदूळ सोडून दुसरा कुठलाही तांदूळ घ्या. मी घेतला आहे काली मूछ, सुगंधी चुन्नर सुद्धा चालतो, कुठलाही घ्या, HMT घ्या. हा घेतला आहे मी 2 बाउल भरून. तुम्ही कुठलंही घरातलं भांडं सेट करा आणि त्या भांड्याने माप घेऊ शकता. हा तांदूळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि ज्या वाटीने आपण तांदूळ घेतला त्याच वाटीने घ्यायची आहे आपल्याला साखर. ही साखर घेतली आहे मी, जेवढा तांदूळ घेतला तेवढीच साखर, 2 वाट्या साखर. तांदूळ स्वच्छ धुतल्यानंतर तो तांदूळ आपल्याला 3 दिवस आणि 3 रात्र पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. रोज त्याचं पाणी बदलवायचं. समजा तुम्ही सोमवारी तांदूळ टाकला तर सोमवार, मंगळवार आणि बुधवार हे 3 दिवस आणि 3 रात्र तांदूळ चांगला भिजू द्यायचा आणि नंतर मग तुम्ही गुरुवारी तांदूळ काढायचा. हा तांदूळ मी आधीच भिजवून ठेवलेला आहे 3 दिवस आणि 3 रात्र. पण याचं पाणी मात्र तुम्ही रोज बदलवायचं, नाहीतर मग याची वास येते. हा तांदूळ आपण आता एका चाळणीमध्ये काढून घेऊ. यातलं पाणी काढून टाकायचंय. याला चाळणीत टाकल्यानंतर 10 ते 15 मिनिट असंच ठेवा, यातलं पाणी पूर्ण निघून जाऊ द्या. 15 मिनिटांनंतर यातलं पाणी निघाल्यानंतर हा तांदूळ तुम्ही कॉटनच्या कपड्यावर थोडासा पसरवून घ्या. तांदूळ सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचा. इथे मी तुम्हाला एक खूप महत्त्वाची टीप सांगते की हा तांदूळ बिलकुल जास्त सुकू देऊ नका. याला फक्त आपल्याला वरून याचं जे पाणी आहे हे पाणी फक्त निघालं पाहिजे, एवढाच आपल्याला सुकवायचं आहे.
याला पंख्याखाली सुद्धा ठेवायची गरज नाही. किंवा मग तुम्ही हाच टॉवेल याच्यावर परत उलटा करून यालाच तुम्ही थोडंसं पुसून घ्या, बस पुरेसं होतं. तांदूळ बिलकुल सुकवू नका, ही खूप महत्त्वाची टीप आहे, कारण जर तुम्ही तांदूळ जास्त सुकवला तर तो मिक्सरमधून बारीक होणारच नाही आणि अनारशाला सुद्धा जाळी चांगली येणार नाही. त्याच्यामुळे मी सांगितलं. हे बघा, मी सुद्धा याला आता सुकवणार नाहीये, फक्त पुसून घेते, कोरडा करून घेते. तांदूळ पुसून घेतल्यानंतर मी बाउलमध्ये काढून घेतला. फक्त मी टॉवेलनी वरून याला कोरडा केला, हा आतून तसाच ओला आहे. याला आता आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं. मिक्सरमधून शक्य तितकं जेवढं बारीक करता येईल तितकं याला बारीक करा. आणि तांदूळ काढून झाल्यानंतर मिक्सरमधून आपण साखरसुद्धा वेगळी काढून घ्यायची मिक्सरमधून आणि याला वेगळ्या बाउलमध्ये ठेवायची. आत्ताच एकत्र याला करायचं नाही. ही साखर बारीक करून घेतली मी आणि हे तांदूळ अगदी पटकन निघाले कारण हे ओलसर होते. ही घेतली आहे मी मैदा चाळायची चाळणी, मैदा चाळायची चाळणीच घ्यायची. त्यात आधी आपण साखर टाकून घेऊ, कारण साखरेचे जर काही खडे राहिले असतील तर ते निघून जातील आणि याला चाळून घ्यायचं. साखर चाळल्यानंतर ही थोडीशी जी उरली आहे ही मी आता बाजूला ठेवून देते, यात काही मी ही वापरत नाही. हे तांदूळाचं पीठ सुद्धा आपण चाळून घ्यायचं. सर्व तांदूळाचं पीठ चाळून झाल्यानंतर ही एवढी कणी निघाली. आता ही काही मिक्सरमधून बारीक होणार नाही. आपण तांदूळ ओले ठेवल्यामुळे पीठ छान चाळलं गेलं. ही आता आपण ठेवून द्यायची किंवा कशातही वापरायची. ती तांदूळाची कणी तुम्ही इडलीसाठी सुद्धा वापरू शकता. आता हे मला कदाचित मोठं भांडं घ्यावं लागेल मोठ्या बाउलमध्ये, कारण हे इथे मिक्स होत नाहीये. तांदूळाचं पीठ आणि साखर हाताने छान मिक्स करून घेतली मी मोठ्या ताटामध्ये आणि परत याला बाउलमध्ये काढलं. आता यात टाकायचं आपल्याला अनारसे अगदी खुसखुशीत होण्यासाठी साजूक तूप वितळलेलं 2 टीस्पून. कारण बरेच जण म्हणतात की अनारसे जाळी तर खूप छान येते पण मग ते नंतर वातड होतात, गरम गरम खाल्ले तर चांगले लागतात आणि नंतर वातड होतात. तर त्यामुळे तुम्ही याच्यामध्ये साजूक तुपाचं मोहन टाका, जास्त टाकू नका. पोहे खायच्या चमच्याने 2 चम्मच मोहन टाकायचं आणि हे पुन्हा हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. तूप सर्व पिठाला लागलं पाहिजे. हाताने सर्व मी एकजीव करून घेतलं. आता बघू शकाल एका हाताने सुद्धा आपण याचा गोळा बांधू शकतो. अगदी व्यवस्थित आपलं अनारशासाठी पीठ तयार झालेलं आहे. याचे आता आपल्याला गोळे बांधायचे. या पिठाचे मी 3 गोळे बांधून घेतले. थोडासा हा व्हिडिओ कसा अनारसे बनवायची प्रोसेस खूप थोडी मोठी असल्यामुळे काही काही गोष्टी मी स्किप करत आहे की ज्या आपल्याला जरुरी नाही आहे दाखवणं. जसं की आता हे गोळे बांधले मी तर आपल्याला नाही दाखवलं, कारण नाहीतर मग व्हिडिओ खूप मोठा होईल. याचे मी 3 गोळे तयार करून घेतले.
एका स्टीलच्या डब्यामध्ये किंवा प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये झाकण लावून आता आपण हे 3 ते 4 दिवस ठेवून द्यायचे. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही 8 दिवस सुद्धा ठेवू शकता, खूप छान अनारसे होतात. आणि वेळ नसेल तर कमीत कमी 4 दिवस मात्र तुम्ही ह्या गोळ्यांना मुरू द्या. आणि समजा तुम्हाला जर 6 महिने हे पीठ टिकवायचं असेल तर तुम्ही प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये टाकून फ्रीझरमध्ये ठेवा. 6 किंवा 8 महिने हे जशाला तसं राहतं, याला काहीही होत नाही. याला झाकण लावून मी आता 3 दिवसासाठी झाकून ठेवून देते. दिवस अनारशांचं पीठ मी मुरू दिलं. 3 दिवसानंतर आज चौथा दिवस आहे आणि मग आता आपण अनारसे बनवायला घ्यायचे. याआधी मी दुसऱ्या दिवशी काय केलं होतं, सगळं पीठ काढलं आणि छान मळून घेतलं. मळल्यानंतर ते असं छान गोळा झालं, कारण साखरेला पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपल्याला दूध वगैरे काहीही लावायची गरज पडत नाही. आता आपण याचे अनारसे बनवायला घ्यायचे. बनवायच्या आधी जेव्हा आपण डब्यातून पीठ काढतो तेव्हा हे पीठ छान अगदी मिक्स करून घ्यायचं हाताने. दूध केळी काहीही न लावता असा आपला अनारशाचा हा गोळा तयार होतो. बाकीचे मी ठेवून दिले कारण मला आत्ताच सर्व अनारसे बनवायचे नाही, मी फक्त एका गोळ्याचे आत्ता बनवणार आहे. एका वेळेस तुम्ही 3 ते 4 अनारसे बनवून ठेवू शकता. मीडियम साईजचे अनारसे बनवायचे, खूप मोठे पण नाही बनवायचे आणि छोटे पण नाही बनवायचे. थोडंसं हाताला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि हा गोळा आपण याचा असा गोल गोल बनवून घ्यायचा. अगदी क्रॅक फ्री गोळा आपला तयार होतो, कारण साखरेचे प्रमाण याच्यामध्ये बिलकुल व्यवस्थित आहे. त्याच्यामुळे एका डिशमध्ये मी थोडीशी खसखस टाकून घेतली. तुम्हाला जर पोळपाटावर थापायचे असेल तर तुम्ही पोळपाटावर सुद्धा बनवू शकता किंवा मग तुम्ही पॉलिथिनवर बनवा. मी मात्र याच्यावर बनवते. आणि आता हा जो आहे आपला गोळा, याला आपण आधी हातानेच गोल गोल व्यवस्थित करून घ्यायचं. मध्यभाग थोडा जाड राहू द्यायचा, साईड साईडनी आपण याला थोडंसं गोल करून घेऊया. असं गोल झाल्यानंतर आपण याला डिशमध्ये ठेवू. आता आपण याचा बोटानेच अनारसा बनवून घ्यायचा. खूप सोप्या पद्धतीने मी आपल्याला अनारशाची पद्धत सांगितली आहे, अनारसे कसे बनवायचे. याला आता याच्यावर थापून घ्यायचं. आणि तुमच्याकडे जर खसखस नसेल तर तुम्ही साखर लावून किंवा मग बारीक रवा लावून सुद्धा याला बनवू शकता. असं काही जरुरी नाही आहे की खसखसच असावं, तरी सुद्धा याला जाळी छानच येणार.
कढईमध्ये तेल तापायला ठेवायचं. बघायचं आता आपण एक छोटासा गोळा सोडून बघूया तेल तापलंय का. खूप जास्त पण तेल कडक तापवू नका, मध्यम तेल तापवा. बस असे बुडबुडे यायला लागले म्हणजे समजायचं की आपल्याला अनारशांसाठी असंच तेल तापलेलं पाहिजे. हे परफेक्ट आहे. जर तुम्ही तेल खूप कमी तापवलं तर मग काय होईल, अनारसा तेलामध्ये आपण सोडला की तो विरघळून जाईल. आता आपल्याला पाहिजे तसं तेल तापलेलं आहे. आता याच्यामध्ये अनारसा टाकायचा. खसखसची बाजूवर ठेवायची आणि लो फ्लेमवरच आपल्याला आता अनारसा होऊ द्यायचा आहे. याला लगेच आपल्याला झारा लावायचा नाही. आणि अनारसा वितळण्याची सुद्धा दोन कारणं असतात. एक तर साखर खूप जास्त झाली की मग अनारसा वितळतो, किंवा मग तुमचं तेल जर कमी तापलेलं असेल तरी सुद्धा अनारसा वितळतो. ही दोन कारणं मात्र असतात. आता बघा अनारसा आपोआप वर आला. याच्यावर आता आपण झाऱ्याने तेल सोडायचं. साखरेचं प्रमाण अगदी परफेक्ट आपलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला अनारसे अतिशय सुंदर आपले अनारसे बनतील. दिसतच आहे बघा जाळी किती मस्त आली. आणि साखर जर कमी झालेली असेल तर मग अनारशांना जाळी येत नाही. तर तुम्ही अशा वेळेस एक काम करू शकता की पुन्हा थोडीशी पिठी साखर घेऊन तुम्ही अनारशाच्या गोळ्याला पुन्हा पिठी साखर लावून ठेवायची. आणि हा जो मी अनारसा बनवला आहे याला जी जाळी आली ह्यापेक्षाही जास्त जाळी जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्या गोळ्याला पुन्हा तुम्ही थोडी जास्त साखर लावा. एक अनारसा मी आपल्याला तसा बनवून दाखवते. पण हे अनारसे मात्र खायला अगदी खुसखुशीत लागतात. याला सुद्धा जाळी खूप सुंदर आलेली आहे. हा एक वेगळा छोटासा अनारशाचा गोळा घेतला मी, त्यात टाकते मी अगदी थोडीशी पिठी साखर. म्हणजे मी आपल्याला दाखवते की जाळीमध्ये साखरेमुळे जाळी येण्यासाठी साखर किती जरुरी आहे. ही साखर आता या गोळ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. पिठी साखर लावलेला अनारसा मी आपल्याला बनवून दाखवते. हा अनारसा मी बनवून घेतला. याला आता आपण तेलात सोडायचं. खसखसची बाजूवर. याला आता लगेच झारा लावायचा नाही. हा अनारसा आता आपोआप वर येतोय आणि याला खूप छान जाळी येते. पहिलेच्या अनारशापेक्षा याला जास्त जाळी, कारण याला मी थोडीशी साखर लावली. वर आल्यानंतर यावर थोडंसं आपण तेल सोडत राहायचं गरम.
म्हणजे वरून सुद्धा छान जाळी येते मग याला. आता बघू शकाल, ह्याची जाळी मी आपल्याला दाखवते, किती फरक आहे त्या अनारशामध्ये आणि या अनारशामध्ये. तर तुम्ही दोनही प्रकारचे तुम्हाला जसे आवडतात तसे बनवू शकता. मी जे माप दिलेलं आहे त्या मापामध्ये तशी जाळी येईल आणि थोडीशी साखर लावली तर मग अशी जाळी येईल. खायला तर दोन्हीही खूप छान लागतील, वातड तर होणारच नाही कारण आपण याच्यामध्ये मोहन टाकलेलं आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व अनारसे तळून घ्यायचे आणि तळून झाल्यानंतर एका जाळीवर याला ठेवायचे, म्हणजे एक्स्ट्रा तेल अनारशांचं निघून जाईल. अनारसा तळताना जर तुम्हाला एकदम पांढरे शुभ्र हवे असतील तर तुम्ही पांढरे शुभ्र सुद्धा ठेवू शकता किंवा मग थोडंसं त्याला तांबूस कलरचं सुद्धा तळू शकता. तुम्हाला जसे आवडतात अनारसे तसे तुम्ही तळा. जाळी बघू शकाल आपण ह्या अनारशाला सुद्धा किती सुंदर आली. तयार झाले आपले जाळीदार अगदी मस्त खुसखुशीत अनारसे. असे अनारसे तुमचे सुद्धा बनतील. फक्त मी सांगितलेल्या सर्व टिप्स आपण फॉलो करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट, तांदूळ जास्त सुकू देऊ नका, त्याला मैद्याच्या चाळणीने जाळा. आणि अनारसा बनवताना त्याच्यामध्ये जे आपण तेल वापरतो ते खूप कमी पण तापवू नका, खूप जास्त पण तापवू नका. मीडियम तेल तापवा, नंतर अनारसा सोडा. जर समजा अनारसा वितळला तर समजायचं की तेल व्यवस्थित तापलेलं नाहीये. आणि बाय चान्स जर तुमचं पीठ समजा अनारशाचं बनवताना पातळ झालं तर तुम्ही त्याला थोडंसं तांदळाचं पीठ ही जी बाहेर विकत मिळते ती घ्या, तांदळाचं पीठ, आणि थोडंसं त्याला लावून ठेवा, नंतर दुसऱ्या दिवशी अनारसे बनवा. पण शक्यतो मी जे हे माप दिलेलं आहे यामध्ये ना तुमचं पातळ होईल ना घट्ट होईल, अगदी परफेक्ट असं मी आपल्याला प्रमाण दिलेलं आहे. तर आपण सुद्धा नक्की या दिवाळीला अनारसे बनवून बघा आणि रेसिपी आवडल्यास मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर असे थोडेसे गोल्डन आवडत असतील तर तुम्ही असे गोल्डन सुद्धा तळू शकता. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.